नमस्कार, मी आशिमा मित्तल, जिल्हाधिकारी जालना. अ, एक खूप महत्त्वाचा जे विषय आहे त्याच्यावरती मी आज आपल्यासोबत बोलू इच्छिते. आपल्याला माहिती आहे की ई वेस्टचं प्रमाण सगळीकडे खूप वाढत आहे आणि त्याच्यावरती नियंत्रण ठेवणं खूप गरजेचं आहे. ई वेस्ट जे आहे त्याच्यामुळे परि पर्यावरणावर खूप धोकादायक परिणाम होत आहे, वाईट परिणाम होत आहे आणि त्याची जबाबदारी सगळ्यांची आहे. आपल्याकडे घरी जुने पडलेले लॅपटॉप असतात, जुने फोन असतात, फॅन्स असतात, टी व्ही असतात, जे कामात नाही, आता वापरण्यात नाही, तरी ते आपण कुठे साईडला ठेवतो, कारण कुठे द्यायचे आहे ते आपल्याला कळत नाही. तर आज मिनिस्ट्री ऑफ माइन्समार्फत एक इनिशिएटिव्ह सुरू करण्यात आलेला आहे. त्याच्या अंतर्गत जिल्हाधिकारी अ, कार्यालय जालनामध्ये आपण एक कॅम्प ठेवलेला आहे. तिथे येऊन तुम्ही तुमचे जे काही ई वेस्ट आहे, इलेक्ट्रॉनिक वेस्ट आहे, ते जमा करू शकता, तिथे देऊ शकतात. एक कंपनी आहे, ते बायबॅक करत आहे. काही गोष्टीसाठी तुम्हाला अ, अ, थोडीफार त्याच्यासाठी जे काही अ, निधी आहे अ, ते पण अ, मिळणार आहे. तर मी सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की आपल्याकडे जेवढा ई वेस्ट आहे ते घरातून काढा आणि ते सायंटिफिक डिस्पोजल करण्यासाठी, आपल्या घरी फ्री करण्यासाठी आपण इथे येऊन ते ई वेस्ट जमा करा आणि हे जे ड्राईव्ह आहे हे यशस्वी आपण करूया. धन्यवाद.